नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्र आणि वास्तू हा अविभाज्य घटक आहे. आपली वास्तू ही वास्तुशास्त्रानुसार असल्यास खूपच चांगले परिणाम आपल्याला पाहावयास मिळतात. आपले सुंदर असे घर असावे आणि त्या घरात आपण सुखासमाधानाने राहावे असे प्रत्येकालाच वाटत असते. काही चुकामुळे काही अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून काही महत्त्वाच्या गोष्टी आज तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. वास्तुशास्त्र म्हणजे नेमके काय हे प्रथम समजून घेऊ. वास्तुशास्त्र म्हणजे निसर्गाचे संतुलन, 5 एलिमेंट्स म्हणजे पंचतत्व, गुरुत्वाकर्षण शक्ती, 8 दिशा, तसेच सूर्यापासून मिळणारी कॉस्मिक एनर्जी यांचे योग्य प्रमाणातील संतुलन म्हणजे वास्तुशास्त्र. तुम्ही प्रत्येक दिशेचा, प्रत्येक एनर्जीचा आणि प्रत्येक तत्वाचा योग्य प्रमाणात वापर केला तर तुम्हाला ते आपल्या वास्तूसाठी आणि कुटुंबासाठी खूपच महत्त्वाचे ठरते. घराला घरपण येणे म्हणजे आपण ज्या वास्तूमध्ये राहत असतो त्या घरातून आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळणे, घरामध्ये वादविवाद किंवा सतत भांडणे, तसेच आजारपण नसणे, तसेच मुलांचे वागणे, मुलांचे शिक्षण ही व्यवस्थित असणे हे महत्त्वाचे आहे. घराला घरपण येण्यासाठी कोणत्या दिशेला काय असल्याने आपल्याला फायदा होतो व कोणत्या दिशेला काय नसल्यामुळे आपल्याला तोटा होतो ते आपण पाहू. वास्तूमधील सर्वात महत्त्वाचे ठिकाण म्हणजे आपले स्वयंपाकघर म्हणजे आपला किचन ओटा. आपला किचन ओटा हा पूर्व दिशेला आग्नेय कोपऱ्यात असावा, जेणेकरून जेवण बनवणाऱ्या महिलेचे तोंड हे पूर्वेस होईल. आग्नेय दिशा ही अग्नितत्वाची आहे, म्हणजे तेथे आपण अग्नीच प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे तेथे आपण स्वयंपाक करायचा आहे. म्हणजेच या दिशेला पूर्व आग्नेय व दक्षिण आग्नेय या कोनामध्ये पाण्याचा सिंक किंवा पाण्याचा साठा असू नये. तसेच या दिशेच्या बाहेरच्या बाजूलाही टॉयलेट बाथरूम असू नये, तसेच बोरिंग किंवा पाण्याचा हौद नसावा. पाण्याची टाकी असेल तर घरामध्ये अनावश्यक खर्च होतो, घरात पोटाचे आजार निर्माण होतात. जर आग्नेय दिशेला पाणी असेल तर घरामध्ये सतत भांडणे होतात. आपला किचन ओटा जर दक्षिणेला असेल म्हणजे स्वयंपाक करणाऱ्या महिलेचे तोंड जर दक्षिणेला होत असेल तर यामुळे घरातील महिला सतत आजारी असतात, त्यांना मणक्याचा व पाठीचा त्रास निर्माण होतो. तर आपला किचन ओटा हा पूर्व आग्नेय दिशेला करून घ्यावा. जर शक्य नसेल किंवा काही कारणास्तव ते करता येत नसेल तर आपण एक लाल बल्ब दक्षिणेकडील भिंतीला लावावा व तो सतत चालू ठेवावा. त्यानंतर आपण आपल्या घराची ईशान्य दिशा पाहू. ईशान्य दिशा ही देवांची दिशा आहे. या ठिकाणी आपल्या घरातील देवघर असावे. देवघराचे तोंड हे पश्चिमेला आणि देवपूजा करणाऱ्या व्यक्तीचे तोंड हे पूर्वेला होईल अशा पद्धतीने देवघर असावे. आपल्या घरातील देवारा हा लाकडी असावा. देवघर हे स्वतंत्र असेल तर देवारा मार्बलचा असला तरी चालू शकतो. देवघराला कळस असू नये. ईशान्य कोनात टॉयलेट किंवा बाथरूम असू नये. त्यानंतर घराची उत्तर दिशा. उत्तर दिशा अतिशय महत्त्वाची आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. कुबेराची दिशा असल्यामुळे उत्तर दिशा ही नेहमी स्वच्छ असावी. या ठिकाणी कोणत्याही जड वस्तू ठेवू नयेत. जड वस्तू या नेहमी पश्चिम दिशेला ठेवाव्यात. उत्तर दिशेला आपल्या घराचा मेन दरवाजा हा मध्यभागी असावा.
मेन प्रवेशद्वार हे उत्तरेला असल्याने व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती होते. हे स्थान कुबेराचे असल्यामुळे आर्थिक सुबत्ताही चांगली राहते. त्यानंतर आपल्या घराची वायव्य दिशा. वायव्य दिशेला स्वयंपाकघर असू नये. त्याचबरोबर वायव्य दिशेला घराचा मेन दरवाजाही असू नये. असल्यास उंबरठ्याला पांढऱ्या रंगाचा पट्टा ओढावा. एक पांढरा बल्ब आणून त्या ठिकाणी लावावा. घराचा जिना हा या दिशेला असावा, म्हणजे घराचा जिना हा पश्चिमेला असावा व तो उत्तरेकडे उतरत जाणारा असावा. तसेच पश्चिम वायव्येला आपले टॉयलेट व बाथरूम असेल तरीही चालेल. त्याचबरोबर तुम्ही जड वस्तू या नेहमी नैऋत्य व पश्चिमेला ठेवाव्यात. त्यानंतर आपल्या घराचा नैऋत्य कोपरा, जो दक्षिण आणि पश्चिम दिशेचा कोन म्हणजे नैऋत्य कोपरा. या ठिकाणी आपल्या घराचे मास्टर बेडरूम असावे. मास्टर बेडरूम म्हणजे आपल्या घरातील कर्त्या व्यक्तीचे बेडरूम. या नैऋत्य कोपऱ्यात आपण कोणत्याही जड वस्तू ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्ही या नैऋत्य कोपऱ्यात तुमच्या घरातील तिजोरी ठेवावी, पण या ठिकाणीही टॉयलेट किंवा बाथरूम असू नये. नैऋत्य दिशेला टॉयलेट नसावं आणि असेल तर त्याचे खूपच वाईट परिणाम आपल्या घरावर होतात. नैऋत्य दिशेनंतर आपण दक्षिण दिशेला काय असावे व काय असू नये याबद्दल पाहू. दक्षिण दिशेबद्दल खूप काही सांगता येईल. तर दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे. या ठिकाणी आपल्या घराचे मेन प्रवेशद्वार असू नये आणि चुकून असल्यास या ठिकाणी उंबरठ्याला लाल रंगाचा पट्टा ओढावा. त्याचबरोबर मारुती आणि गणपती यांचा फोटो एकमेकांच्या समोर लावावा, म्हणजे मारुतीचे तोंड हे दक्षिणेला होईल व गणपतीचे तोंड हे उत्तरेला होईल. या पद्धतीने आपण मेन दरवाजाच्या वरती फोटो गणपतीचा लावावा व उत्तर दिशेच्या भिंतीला मारुतीचा फोटो लावावा. ज्यांच्या घराचे मेन प्रवेशद्वार हे दक्षिणेला आहे त्यांनी हा उपाय करावा. वास्तूविषयी काही आणखी महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्या घरातील सुख समृद्धी आणू शकते. तर आपल्या घराला लाकडी उंबरठा असावा, उंबरठ्याला लाल रंग असावा किंवा उंबरठ्याला लाल रंगाचा एखादा पट्टा मारावा. त्याचबरोबर आपले प्रवेशद्वार हे पूर्वेला असेल तर घरामध्ये चैतन्य व आत्मविश्वास, प्रसन्नता लाभते. आपले प्रवेशद्वार नेहमी स्वच्छ व नीटनेटके असावे. अंगणामध्ये रांगोळी काढलेली असावी. दरवाजा हा नक्षीदार असावा. आणखीन एक महत्त्वाची टिप्स म्हणजे आपले किचन हे घराच्या इतर भागापेक्षा खाली किंवा खड्ड्यात असू नये. ते घराच्या इतर भागाला समांतर असावे किंवा थोडे उंच असावे. याने आपल्या घराची खूपच प्रगती होते. घरातील वातावरण नेहमी हसते खेळते व आनंदात ठेवावे. कुणालाही वाईट अपशब्द वापरू नये, कारण वास्तू नेहमी तथास्तु म्हणत असते. त्यामुळे घरात नेहमी चांगलेच बोलावे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वास्तूविषयी काही साध्या सोप्या टिप्स सांगितल्या आहेत, तर त्या मी स्वतः अनुभव घेतलेला आहे म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ मी आणलेला आहे. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.